आदिनाथ भाऊ नमस्कार.
नमस्कार, जय किसान भाई.
अं, दादा किती म्हशी दिल्या आज आपण?
या चार म्हशी दिल्यात लातूरवाल्याला.
चार म्हशी दिलेल्या आहे का आज?
हो,
अं, कुठं दिल्या आहे या म्हशी?
लातूरमध्ये हो.
लातूरमध्ये. लातूरमध्ये दिलेल्या आहे.
हा,
दादा चारही म्हशी जात कोणत्या जातीच्या म्हशी?
काही मुरा आहे, काही जाफराबादी.
आता ही जाफराबादी काय भावात दिली?
ही दिली एक पंधराला.
एक लाख पंधरा दिली का?
हा,
आणि दुधाला कसं चालेल ती आता?
तेरा चौदा लिटरची दुधाची बोली दिली.
आणि वेत किती आहे तिचा आता?
तिसरं येते.
तिसऱ्या वेत आहे का?
ही दिली एक पाच लाख.
ही एक लाख पाचला दिली का?
हा, ही तिसऱ्यांदा म्हशी.
तिसऱ्यांदा म्हैस आहे.
चौदा लिटर दुधाची बोली दिली.
चौदा लिटर दुधाची बोली.
हा, ही एक पाच लाख.
किती दिली? एक लाख पाचला.
हा,
दादा एकच नंबर क्वालिटीची आहे.
जी बा म्हैस. हे चार दिल्या त्यांना.
आता ही समोरची म्हैस
ही कच्ची एक आठ दहा दिवसाची कच्ची आहे.
आठ दहा दिवसाची कच्ची आहे का?
हो,
दुधाला कसं चालेल?
दुधाला तेरा चौदा प्लस चालेल.
तेरा चौदा पिळल का?
हो.
तेरा चौदा लिटर चालेल.
हा, ही एक दहाला दिली.
दादा एक लाख दहा दिली का?
हा, याच्याला तिसऱ्या याच्याची.
वेताला दुसऱ्या आहे का? तिसऱ्या वेताची आहे का?
हो, आपल्या जर चॅनल मार्फत आले तर आपण कमी जास्त करून देऊ.
हा,
अजून शेतकऱ्याला आपल्या गोट्यावर पण भरपूर माल असतोय.
गोठ्यावर भरपूर माल आहे आपला, माल आहे आपला.
हा, हो, माल आपला गुजरातचा असतो, काही हरियाणाचा असतो.
दादा माल कुठून मागवता आपण? असं आहे का? असं आहे.
हो,
क्वालिटी पहा मित्रांनो.
क्वालिटी बा. आता गाडीत भरून राहिली ते माल.
दादा ही समोरची
ही भाकड आहे.
भाकड आहे का?
हा,
ही काय भाव दिली?
ही साठ हजार रुपये दिली. सहा महिने, हा, साडेपाच महिन्याची चेक करून चेक करून पासष्ट हजार रुपये.
साठ हजारला. साडेपाच महिन्याची चेक करून पासष्ट हजाराला दिली.
हो,
ही दादा समोरची
ती पासष्टला दिली, जोडा दिला देऊ.
पासष्टला जोडा दिल.
पासष्ट पासष्टला जोडा.
पासष्ट पासष्टला दिले.
हा, या चार चार पाच पाच महिन्याचे गाभण.
किती महिन्याचे गावाने? हा चार चार पाच पाच महिन्याचे. आपलाच माल आहे गोठ्यावर,
हो, आपलाच मला आता हे दोन गोट्यावर जाणार.
गोठ्यावर जाणार आहे.
हो,
क्वालिटी आपल्या मालाला एक नंबर क्वालिटी.
क्वालिटी जर आपल्या चॅनल मार्फत आले तर अजून असं माल भरपूर भेटन.
हा
फक्त कस शेतकरी बांधव मला एवढीच, शेतकऱ्यांना एवढंच करायचं, आपल्या जर चॅनलला नंबर दिले त्यानंतर फक्त मलाच कॉल करायचा.
हा
इतर शेतकऱ्यांचे भरपूर नंबर असतील, यांना जर कॉल केल्याच्या नंतर तुमची दुसऱ्याची गाठ होती, आमच्या बद्दल तुम्ही येत नाही.
बरोबर. हा हा
जर माल घ्यायचा असला तर आमच्याकडे यायला लागत आहे.
हा हा
आपल्याकडे गोटा आहे, दोन गोटे, एक ताजाचा आहे आणि एक भाकडचा गोटा आहे, वगैरे पण आहे.
हा आणि वगारी पण आहे. हा
हो, जर यायचं असलं तर आपल्याच न मोबाईल नंबरवर कॉल करून या.
हा हा घ्यायचं असेल तर संपर्क करा.
हो, तिथं काय फसवणूक होणार नाही. आपल्याकडे गाडीची सगळी राहायची तर राहायची सुविधा आहे, गोट्यावर झोपायची.
बरोबर आहे, सगळी व्यवस्था आहे आपल्याकडं.
हो हो, तिथं काही अडचण आली तर आम्हाला कॉल करा.
हा दादा, दादा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
हो, मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस झिरो सहा चोवीस एकोणतीस, आदिनाथ वैरागर.
हा, आणि काय नाव आपलं? आदिनाथ भाऊ वैरागर.
हो.
शेतकऱ्याला एकच कळवायचं आपल्याला फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून.
हा. हो.
मी शेतकऱ्यांनी आले तर फक्त कॉल केल्याच्या नंतर फक्त आपल्याकडे जावं, दुसऱ्या चॅनलवर कॉल करून चार कस्टमरला कळवणे आम्ही येऊ राहिलो.
हा आणि
काय होतं, फसवणूक नाही हो, फसवणूक नाही हो.
हा शेतकऱ्याची फसवणूक शेतकऱ्याची फसवणूक नाही शेतकऱ्याची फसवणूक नाही व्हावा याच्याकरता आपण
हो, आपल्याकडे आल्याच्या नंतर ती एक तीस किंमत अशी की एक दहा आणि एक पाचने आपण म्हशी देतो. का देतो? आप चॅनल नाव वाढा म्हणून आपण त्यांना कमी रेटमध्ये देतो.
आपल्या आपल्या आपली अशी इच्छा आहे का बा शेतकऱ्याची फसवणूक नाही नाही झाली पाहिजे आणि शेतकऱ्याला क्वालिटीचा माल मिळाला पाहिजे, पैशाचं मोल झालं पाहिजे.
नाही व्हावा. हो हो, क्वालिटीचा माल भेटावा त्यांना. हो, एक दहा हजारांनी म्हैस आपण कमी देऊ त्यांना.
ते पण खूप कष्टाने पैसे कुठून त्यांच्या पैसे खूप कष्टाने असतात, कर्ज काढून कोणी आणतं, कोणी कशाहून आणतं.
हो, कोणी कामाला जाऊन शेतकऱ्यांच्या घरचे दोनशे तीनशे रुपये रोजानं जातात, त्याच्यामुळे फसवणूक नाही हो म्हणून त्याच्यामुळे कॉल करून आलो.
हा हा म्हणजे त्यांचा तळतळ्याचा पैसा असतो, त्याचं मोल झालं पाहिजे बुवा.
हो, म्हशी बघा आता ही म्हैस आहे.
हा
शेतकरी जर दुसऱ्या घरी आले तर ही म्हैस याची एक चाळीस एक पन्नास किंमत सांगतो आपण.
हा
याची सांगताना एक तीस सांगतो आपण, एक पाचला ही म्हैस दिली.
एक लाख पाच लाख.
हो, शेतकरी आपल्याकडे आले डायरेक्ट आपल्याकडे आले का आपण स्वस्त दहा हजारांनी म्हैस स्वस्त देतो.
हा हा
आणि हे दुसऱ्या कर्ज जर गेल्याच्या नंतर आहे ना ते पाच हजारांनी जास्त घ्यायला लागते शेतकऱ्यांना.
हा मग त्यांना बरोबर दलाल काढतो मग, असा विषय.
हा, ते एक्स वाय झेड नाव नाही सांगू शकत, पण आपल्या चॅनल मार्फत आले का आपण पाच हजार दहा हजार म्हैस स्वस्त देतो.
बरोबर आहे, स्वस्त देतो. आपला स्वतःचा व्यापार आहे, आपला काय हे नाही असं आहे.
हा हो, स्वतःच व्यापार आहे. तिकडं आपली भाकड आहे, भाकडेची दावण आहे मोठी पंचवीस.
भाकड आहे. हा या सगळ्या भाकड म्हशी का भाऊ?
हो, भाकड म्हणजे सगळ्या
सगळ्या भाकड म्हशी का? किती या?
या चाळीस राहिल्यात आता शिल्लक.
चाळीस राहिले आहे का?
हो, साठ होत्या, वीस विकल्या.
आता यांच्या धपाधप किमती सांगून द्या आम्हाला, नाही का? हिची काय सांगताय?
यांची याची सांगायला पंच्याहत्तर, हिची सत्तर आहे.
हा
साठ पासष्ट सत्तर साठ पासष्ट सत्तर अशी किंमत.
आता हिची किती सांगितले?
हिची सत्तर आहे, हिची ही पाच साडेपाच महिन्याची गाभण
किती महिन्याची गाभण आहे? पाच सहा पाच साडेपाच महिन्याची गाभण आहे. ही हिचे काय सांगताय?
मोठी, हिचे सत्तर आहे.
हा ही किती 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 महिन्याची गाभण आहे?
हो, दुसऱ्या तिसऱ्या हाताचा माल आहे सगळा. ही पाच महिन्याची, खाली दूध नाही.
खाल दूध आहे ना? हा हिचं काय सांगताय?
ही हिचे सांगायला साठ हजार रुपये,
हिचे सांगायला साठ हजार रुपये.
साठ सत्तर.
हिचे सत्तर हजार आहे.
हो,
दुधाला आहे काही?
तीन चार लिटर दूध आहे.
तीन चार लिटर दूध आहे. किती वेळा त्याचे आहे साधारण?
हे दुसऱ्या तिसऱ्या हाताचा माल सगळा, पूर्ण भाकड माल, जंगलचा माल.
दुसऱ्या तिसऱ्या याचा माल पूर्ण भाकड माल आहे. हा चार पाच सहा सात आठ महिन्यापर्यंत जशी गाभण लागली तशी म्हैशी इथं भाकड.
हो, सहा सात महिन्यापासून कशी लागेल तसं माल भेटून जाईल आपल्याकडे.
असं आहे का? हे हिचं काय सांगताय?
इथं सांगायला पासष्ट हजार रुपये. ते जोड्यांचे एकतीस सांगायला, जोडीचे सांगायला एकतीस आहे, एक दहा एक पंधरा लाख देऊन टाकू आपण.
सांगायला हा हा एकदा एक पंधरापर्यंत देऊन टाकायची.
हो, हे पाच पाच सहा सहा महिन्याच्या गाभण आहे दोन, पाच पाचच्या पक्क्या धरायच्या, पक्क्या धरायच्या.
पाच पाच सहा सहा महिन्याच्या गाभण आहे, पाच पाचच्या पक्के आहे, असं आहे का?
हो हो, आपल्या चॅनलवर हा
आणि दादा वेताला कसं आहे? वेत किती यांचं?
वेत हे दुसऱ्या दुसऱ्या याच्या.
दुसरं दुसरं वेत आहे, वेत आहे. समोरची म्हैस दोघी म्हशी सांगा नाही का?
समोरची ते दोघीच एक लाख चाळीस हजार रुपये सांगायला.
हा हा आणि दो- दोघींचे म्हणजे दोघींचे एक लाख चाळीस हजार आहे.
हा. म्हैस पा. हो, एक लाख चाळीस हजार.
किती महिन्याचे गाभण आहे?
या साडेपाचची ती सहाची.
असं आहे का?
हो.
व्याताला कशा आहे सगळ्या म्हशी?
दुसऱ्या तिसऱ्या येताचा माल आहे.
फक्त दुसऱ्या तिसऱ्या व्याताच्या आहे. दादा, हिचं?
यांची सांगायला एक तीस जोड आहे.
एक लाख तीस,
तीस, एक दहा, एक पंधरा पुत्र देऊ आपण.
एक लाख दहा पर्यंत जोडा देऊन देऊन टाकू.
देऊन टाकू. हो.
दुसऱ्या तिसऱ्या व्याताची, दुसऱ्या दुसऱ्या व्याताच्या आहे.
हा.
दादा, हिचं?
हो.
दोन चार लिटर पाच लिटर दूध असतंच ना भाऊ यांच्या खाली?
दोन तीन लिटर दूध असतं. दुधाची बोली देत नाही, कारण की गाडीत तीन चार दिवस गाडीत माल असतोय, त्याच्यामुळे दूध आटलेलं असतंय.
हा, असं आहे का?
त्याच्यामुळे आपण शेतकऱ्याला दुधाची बोली देत नाही. दूध असतंय एक दोन चार दिवसात आपल्याकडे शेत म्हशी गेल्याच्या नंतर, खुराक बिराक गेल्याच्या नंतर, आठ दिवस सेटिंग झाल्याच्या नंतर दूध चालू होतं दोन चार लिटर.
हा,
तशी दुधाची आपण बोली देत नाही आता.
बरोबर.
दूध असतं त्यांना, असं नाही. आपण पण दुधाच्याच बोलीत माल घेतलेला असतो. इथं खाली दोन चार लिटर दूध असते, पण गाडी द्यायला तीन चार दिवस लागतात आपल्याकडे. अं, दूध पूर्ण आटून झाले गेलेलं असते.
दूध दुधाची काय बोल देत नाही, पण असतं दोन चार लिटर.
दूध असते, दोन चार दिवस लागतात आपल्याकडे सेट व्हायला. आपण जर खुराक पाणी दिलं तर दूध दोन चार लिटर दूध देतात ते.
हा,
आपल्या चॅनल मार्फत आलं तर दोन पाच हजार इकडे तिकडे करून देऊ आपण.
करून देऊ आपण.
हा, आपल्याकडे इकडे राहायची खायची सगळी सोय आहे.
सगळी सोय.
सोय आहे, राहायची सोय आहे.
हा,
गाडी बिडी सगळी आपली कडे असते. हो हो.
आपली सोय आहे सगळी.
चॅनल आपल्या चॅनल मार्फत आले तर आपण एक पाच दहा हजारांनी स्वस्त देतो.
आणि आपला हा स्वस्त देऊ शेतकऱ्याला.
हो, फक्त शेतकऱ्याला एवढीच विनंती, या चॅनलला व्हिडिओ सोडल्याच्या नंतर फक्त कॉल केल्याच्या नंतर जास्त व्हिडिओला कॉल करावं नाही फक्त, असं म्हणायचं माझं.
हा, म्हणजे कॉल केला तर सतरा जणांना नका फोन करा बा.
सतरा जणाला कॉल करू नका, कारण की एकाच माणसाला कॉल करा, खात्रीचा माणसाला.
हा
आमच्या घरी गोठा आहे आमच्याकडे दोन, एक भाकडाचा आणि एक ताजाचा पण आहे.
हा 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 हा
शेतकऱ्याला एवढंच कळायचं. आपल्या हप्त्यात दोन गाड्या उतरतात माल.
हप्त्यातून दोन गाड्या आपल्या उतरता.
हो हो, आपल्याकडे कंटिन्यू घरी माल पण असतो, तसं काही नाही.
घरी माल पण असतो.
हो, बाजारातच तसं काही नाही. बाजारात आपण बाजारात बाजार बाजारात
पूर्ण भाकड माल आहे, पूर्ण चाळीस म्हशी. आता एवढ्या किमती काही सांगणं शक्य नाही, पण अं, माल खूप आहे.
हो,
दोन गाड्या मागवल्या आपण या हप्त्यातल्या दोन गाड्या आहे.
माल भरपूर आहे. हा, दोन गाड्या मागायला या आपल्याकडे कंटिन्यू माल भेटतो. आपल्या घरी जरी आले गोठ्यावर तर तुम्हाला पंचवीस तीस भाकड कंटिन्यू बघायला.
आता दुधा दुधाच्या पण म्हशी तिकडं बघितल्या आपण. आणि
दुधाचा म्हशी तिकडे तिकडे मोठा भाव असतो तिकडे.
असं आहे का?
हो,
आपला व्यापार आहे, हा खानदानी व्यापार आहे.
आपला खानदानी व्यापार आहे.
असं आहे का?
हो, फक्त चॅनलमध्ये आपण व्हिडिओ सोडल्याच्या नंतर फक्त जास्त कॉल करायची नाही, माझा फक्त शेतकऱ्याला विनंती.
हा, आता भाऊला कॉल केला ना, भाऊच्याच कॉन्टॅक्ट होया तुम्ही असं.
तुम्ही जर कॉल केले तर हा, जर तुम्हाला माल घ्यायचा असला फक्त कॉल केल्याच्या नंतर इथं आल्याच्या नंतर तुमची राहायची खायची सोय होईल. माल घ्या अगर ना घेऊ, तसं काही अडचण नाही.
हा,
आपल्याकडे तुमचे दोन दिवस राहायची सोय होईल.
असं आहे.
फक्त चॅनलवर सतरा जणाला कॉल करू नका. काय होतंय इथं आल्याच्या नंतर ते फील होतं वेगळं.
बरोबर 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 आहे.
तुम्हाला आमच्याकडे पण माल भेटा त्यांच्याकडे भेटा ना.
हा बा आपण हा बा आपण इमानदारीने सगळं माल बिल आणतो आणि हा
खात्रीचा माल आम्ही देऊ शकत हो, आपण इमानदारीने माल देऊ शकत आहे. ते तेव्हा आम्हाला तिथे ऐंशी सांगू, तुम्हाला ते सत्तर पासष्टच्या भावानी म्हशी देऊ चांगल्या क्वालिटीच्या.
हा
साडाच्या अंगाची सगळी बोली राहू आपण.
दुसरीकडे फसण्यापेक्षा आमच्याकडे तुम्ही खात्रीशीर घेऊ शकता बा असं.
हो हो, साडाच्या अंगाची दुधाची आम्ही बोली देतो.
हा
जरी शंभर मध्ये एखादी म्हैस जरी तशी वाटली अंग बिंग बाहेर, तर आपण त्याला शेतकऱ्याला स्टेटमेंट देऊ शकत, जसं काही घोटाळा होऊन नाही.
हा. हा. या सगळ्या दुसऱ्या तिसऱ्या व्यताच्या आहे आणि रेंजच्या कशा आहे?
साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर पत्र भाकड,
साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर पर्यंत सत्तर पंच्याहत्तरला.
टॉपची भाकड सत्तर पंच्याहत्तरला, या साठ पासष्टच्या रेंजच्या भाकड आहे.
दादा या जाणल्यानंतर अं, काय किमती राहतील यांच्या?
जाणल्यानंतर या साठ पासष्ट जर साठला घेतली पासष्टला तर लाखाच्या आसपास विकायला पाहिजे.
हा
आणि सत्तर पंच्याहत्तरला घेतली ती एक दहा एक पंधराला एक वीसला विकायला पाहिजे.
लाखाच्या आसपास जाईल. शेतकऱ्याला चार पाच महिन्यामध्ये अं, पन्नास हजारला पन्नासला निघ पन्नासला पन्नास निघतं बा शेतकऱ्याचं, मग चलन चालतं असं आहे का?
पन्नास साठ हजार रुपये एका म्हशीत फायदा झालाच पाहिजे. हो, निघलेच पाहिजे. हो,
शेतकऱ्याचं म्हणजे पा पाच पन्नास हजार निघून जाते, फायदा होऊन जातो.
फायदा होतोच. हो,
दादा एकच नंबर म्हशी होते आपल्या. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव आदिनाथ वैरागर, मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस झिरो सहा चोवीस एकोणतीस.
बघू शकता मित्रांनो, एकदम खात्रीचा माल असतो, पूर्ण गॅरंटीत माल असतो मित्रांनो यांचा.
हो हो,
आणि आपण यांना संपर्क करू शकता, यांचा नंबर दिलेला आहे आपण. माल एकच नंबर आहे,
तुम्हाला काहीतरी अडचण आली लोकेशन टाकून देतो यात, आणि काही अडचण आली तर कॉल करीत राहतो.
पूर्ण व्यवस्था पण करू शेतकऱ्याची, काही टेन्शन घ्यायचं नाही.
हो, इधर आयची सगळी सोय आपल्याकडे. हो.
बरोबर बरोबर आहे, धन्यवाद.